बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. सीआयडीने जवळपास 1800 पानांचे आरोपपत्र दाखल केले असून मंत्री धनंजय मुंडे यांचा जिवलग मित्र वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा स्पष्ट उल्लेख यात आला आहे. यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीतही वाढ होत असून ते अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी राजीनामा देणार असल्याची माहिती त्यांच्या जवळच्या व्यक्तीने व्यक्त केली. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टरमाइंड वाल्मिक कराड हाच असल्याचे सीआयडीने आरोपपत्रात म्हटले आहे. वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याचा दबाव वाढत असून ते आज सोमवारी राजीनामा देणार असल्याची सूचक पोस्ट करुणा धनंजय मुंडे यांनी केली आहे. मला आतून अशी माहिती मिळाली आहे की अजित पवार यांनी 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतला आहे आणि 100% ते आज राजीनामा देणार आहेत, असे करुणा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. वाल्मिक कराड दोषी आढळल्यास मी राजीनामा देईल, असे धनंजय मुंडे म्हणाले होते. त्यामुळे आता त्यांच्यापुढे दुसरा पर्याय उरला नाही, त्यांना राजीनामा द्यावाच लागणार आहे. अधिवेशनाआधी त्यांचा राजीनामा अजितदादा घेणार आहेत, असेही करुणा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.